आज आम्ही क्रिसमस बद्दल काही माहिती सांगणार आहोत. पहिली माहिती घेऊन येत आहे मी. नाताळ वृक्ष, क्रिसमस ट्री हे ख्रिस्ती धर्मातील नाताळ सणाचे वैशिष्ट्य मानले जाते. पुढची माहिती घेऊन येत आहे मुशेद.
हर साल 25 दिसंबर सबसे बड़ा दिन क्रिसमस डे मनाया जाता है.
पुढील माहिती घेऊन येत आहे विश्वजित. नमस्कार, माझे नाव विश्वजित विक्रम निकम. नाताळ सणाला हा वृक्ष सजवून आकर्षक केला जातो. वर पाहिन किंवा सदाहारी वृक्ष, कोनिफर हे नाताळ वृक्ष म्हणून सजविले जातात. पुढील माहिती घेऊन येत आहे दुर्वा. नमस्कार, माझे नाव दुर्वा भगवान आष्टेकर. आज मी तुम्हाला क्रिसमस बद्दल माहिती सांगणार आहे. पारंपरिक पद्धतीने हा वृक्ष सजविताना गुलाबाची कागदी फुले, सफरचंद आणि मिठाई यांचा वापर केला जायचा. धन्यवाद. पुढील माहिती घेऊन येत आहे आरुष.
My name is Arush Dnyaneshwar Salunke, class first. My school name is Netizens Foundation School. मी आज क्रिसमसच्या माहिती सांगणार आहे. 18व्या शतकात त्यावर मेणबत्ती, चमकत्या दिवे, माळ, चॉकलेटच्या पुड्या अशा वस्तू त्या वृक्षावर टांगण्यात येऊ लागल्या. Thank you.
पुढील माहिती घेऊन येत आहे अन्वी.
हॅलो, माझं नाव अन्वी अमर सूर्यवंशी. ही प्रथा उत्तर युरोपात सर्वात आधी सुरू झालेली दिसते. धन्यवाद.
पुढील माहिती घेऊन येत आहे सृष्टी.
नमस्कार, माझे नाव आहे सृष्टी मल्लिकार्जुन कोरे. आता मी तुम्हाला सांगणार आहे क्रिसमस ट्री. नाविन्यपूर्ण कल्पना वापरून आपल्या घरातील नाताळा वृक्ष आणि त्याची सजावट आकर्षक करण्याकडे कुटुंबात भर दिला जातो. Thank you.
धन्यवाद सृष्टी. पुढील माहिती घेऊन येत आहे मनीष.
माझे नाव मनीष सचिन पोद्दार. क्रिसमस ट्री सजवण्याची परंपरा पहिल्यांदा जर्मनीमध्ये सुरू झाली. सन 1500 मध्ये सुरू झाली. Thank you.
यापुढील माहिती घेऊन येत आहे तृप्ती. क्रिसमस हा ख्रिस्ताच्या जन्माचा उत्सव साजरा करणारी सुट्टी आहे. Thank you. धन्यवाद तृप्ती.